मेष संक्रांती 2025 याचे तिथी काय आहे, महत्त्व काय आहे आणि पूजेचे संपूर्ण मार्गदर्शन. नमस्कार मंडळी, मेष संक्रांती सूर्याचा मेष राशीत प्रवेश करण्याचा दिवस हा आहे. 14 एप्रिल 2025 सोमवारी रोजी हा शुभ दिवस साजरा केला जाईल. हा हिंदू नववर्षाचा आरंभ मानला जातो. या दिवसाला संपत्ती, आरोग्य आणि नवीन सुरुवातीसाठी शुभ मानले जाते. तर आता आपण बघूया मेष संक्रांतीचे महत्त्व काय आहे. मेष संक्रांती हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशी सूर्य मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करतो. त्यामुळे नव्या शक्यता, सकारात्मक ऊर्जा आणि शुभ काळाची सुरुवात होते. तसेच मेष संक्रांतीच्या दिवशी पूजेचे फायदे काय आहेत? तर नवा शुभ काळ सुरू होतो, मानसिक व शारीरिक ऊर्जा वाढते, आरोग्य, समृद्धी आणि यशाची प्राप्ती होते. तसेच ग्रहदोष आणि अशुभ प्रभाव देखील कमी होतात. संक्रांती स्नान व दान केल्याने पुण्य मिळते. आता आपण बघूया मेष संक्रांती 2025ची शुभ तिथी आणि वेळ काय आहे. तर ही मेष संक्रांती 14 एप्रिल 2025 रोजी आलेली आहे. वार आहे सोमवार. तर संक्रांती काल हा सकाळी 8:56 सुरू होतो आणि पुण्यकाल हा संक्रांतीच्या 16 तासांच्या आत असतो. तर दान करायचे मुहूर्त आहे सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत. या कालावधीत स्नान, पूजा आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. आता आपण थोडक्यात मेष संक्रांतीची पौराणिक कथा काय आहे ती बघू. तर पुराणानुसार मेष संक्रांती हा सूर्यदेवाने आपल्या पुत्र शनिदेवाला भेट दिल्याचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान श्रीरामाने वानर सेनेसह सेतुबंध रचला आणि लंकेकडे प्रस्थान केले. काही मान्यतानुसार गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली आणि राजा भगीरथाच्या पूर्वजांचे उद्धार करण्यासाठी याच दिवशी गंगा स्नान केले गेले. या दिवशी सूर्याची पूजा केल्याने संपत्ती, वैभव आणि यश मिळते. आता आपण बघूया मेष संक्रांतीच्या दिवशी करावायचे उपाय कोणते आहेत बरं. तर सूर्यदेवाची पूजा करावी. सकाळी सूर्यदेवाच्या वेळी तांदळाच्या पाण्यात लाल फूल टाकून सूर्याला अर्घ्य द्यावा. तसेच गूळ आणि लाल कपड्याचा नैवेद्य अर्पण करावा. तर या दिवशी स्नान व दान ह्याचे फायदे काय आहेत? तर गंगा स्नान किंवा तीर्थस्थळी स्नान केल्याने पुण्यप्राप्ती होते. गाईला गूळ किंवा हिरवी मूग डाळ खायला द्यावी. तसेच शक्य असल्यास गरिबांना वस्त्र, तूप, तांदूळ आणि गूळ दान करावे. तर विशेष मंत्र कोणता जप करावा या दिवशी? तर ओम सूर्याय नमः हा 108 वेळा हा मंत्र जप करावा. तसेच ओम घृणिहा सूर्याय नमः हा मंत्र जप देखील केला तरी चालतो.
हे दोन्हीही मंत्र जप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आता आपण बघूया रामायण किंवा भगवद्गीता पठण. तसेच या दिवशी रामायण किंवा भगवद्गीता पठण देखील केले जाते. या दिवशी पवित्र ग्रंथ वाचल्याने जीवनातील संकटे दूर होतात. आता आपण बघूया मेष संक्रांती भारतभर कशी साजरी केली जाते. तर उत्तर भारतात हा दिवस वैशाखी म्हणून साजरा केला जातो. तसेच महाराष्ट्रात गुढीपाडवा नंतरचा पहिला शुभ दिवस म्हणून मानला जातो. तसेच केरळमध्ये विष्णू सणाचा शुभ मुहूर्त मानला जातो. तर वेगवेगळ्या प्रांतांमध्ये वेगवेगळी मेष संक्रांती ही साजरी केली जाते. या सर्व उत्साहामध्ये विशेष पूजा, हवन, गंगा स्नान आणि दानधर्म केली जातात. तर या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. तर मेष संक्रांती हा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी स्नान, दान, सूर्योपासना आणि सत्कर्म केल्याने आयुष्यात सकारात्मक बदल होतात. तसेच मेष संक्रांतीच्या दिवशी सूर्यास अर्घ्य द्या, दानधर्म करा आणि नवीन वर्षाची सुरुवात करा. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये देखील ही माहिती शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.